नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, परत एकदा आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या Marathi Shala या चॅनलमध्ये. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि पुढे शेअर करा. आजचा व्हिडिओ आहे आपला क्षेत्रफळ म्हणजे Area, कोणत्याही आकृतीचा किंवा जागेचा Area क्षेत्रफळ. याच्या आधी आपण परिमिती पाहिलेली आहे. परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज, सर्व बाजूंची बेरीज, सर्व बाजूंच्या मापांची बेरीज. परंतु क्षेत्रफळ जे आहे ते क्षेत्रफळ आपण काढताना काय करतो मित्रांनो, समजा ही जी आहे आपली आकृती आहे, ही आहे आपली आकृती. आता स्पष्टपणे बघा, तर या आकृतीचा जो अख्खा जो भाग आहे तो रंगवला गेलेला आहे किंवा रंगवावा लागतो हा अशा पद्धतीने, आणि याला म्हटलं जातं क्षेत्रफळ, याला म्हटलं जातं क्षेत्रफळ. ही जे देखील आहे इथे याला म्हटलं जातं क्षेत्रफळ, म्हणजे पूर्ण जागा रंगवलेली ही आहे क्षेत्रफळ. परिमिती फक्त चारही बाजूने किंवा तीन बाजूने जे काय असेल ते साईड साईडने फक्त लेस लावणे, आणि क्षेत्रफळ म्हणजे अख्खी जागा रंगवणे पूर्ण. याला जास्त खडू, जास्त पेन्सिल, जास्त स्केच पेन लागणार आहे, रंग जास्त लागणार आहे, याला म्हणतात क्षेत्रफळ. आता समजा क्षेत्रफळ काढणे तर त्याला म्हणतात बाजू गुणुले बाजू, बाजू गुणुले बाजू. आणखीन एक नियम आहे बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग. परंतु आता नियम नीट लक्षात घ्या, बाजू गुणुले बाजू या ठिकाणी बघा आयत आणि चौरस आहे, तर क्षेत्रफळ जे आहे क्षेत्रफळ ते चौरस मध्ये आपण काढतो. या ठिकाणी चौरस असं मी इथे लिहितो, चौरस सेमी, चौरस मीटर, चौरस असा त्याच्या पुढे शब्द येतो. तर बघा या ठिकाणी या चौरसाचं माप जे आहे ते फाईव्ह आहे इकडचं, आणि मग आपल्याला सगळीकडचं माहिती चौरसाचं माप जे आहे फाईव्हच असणार आहे सगळीकडचं. तर आता या चौरसाचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचंय, तर बाजू गुणिले बाजू या ठिकाणी बघा दोन बाजू, बाजू गुणिले बाजू. तर मला सांगा बाजू जी आहे ती काय आहे, तर बाजू आपण काय करू, ही जी फाईव्ह आहे ती इथे टाकली आणि ही जी फाईव्ह आहे इथे टाकली, आणि या दोघांचा आपल्याला करायचा आहे गुणाकार. तर पाचा पाचा किती झालं बघा, ट्वेंटी फाय, पाचा पाचा पंचवीस. आता याला जे लिहायचंय आपल्याला ते आपल्याला हे जे चौरस जे नाव आहे इथं लिहावं लागेल आपल्याला चौ, आणि त्याच्या पुढं जर हे सेमी असेल तर इथं पण आपल्याला लिहावं लागेल सेमी.
तर काय लक्षात आलं, क्षेत्रफळ काढताना चौ हा शब्द लिहावा लागतो. तर आता आपण घेतलं बा क्षेत्रफळ काढलं, बाजू गुणिले बाजू, पाच गुणिले पाच, ही जी बाजू गुणिले बाजू आहे तेवढंच घ्यायचं, त्याचं गुणाकार करायचा, पाचा पाचा पंचवीस म्हणजे फाय फाय जा ट्वेंटी फाय चौरस सेमी, हे याचं झालं. आता त्याचा अर्थ आपण इथं बघणार आहोत. ठीक आहे, आता इथं तुमच्या लक्षात येईल याचं जे जे आहे आयत जे आहे, तर आयताचं ज्यावेळेस करतो आपण आणि चौरसाचं ज्यावेळेस करतो, ह्या दोघांचं वेगवेगळं कसं येत आहे, पण नियम लक्षात ठेवायचा आहे. आता याची बाजू आहे थ्री मीटर आणि इकडची आहे टू मीटर, म्हणजे लांबी आहे थ्री आणि रुंदी आहे टू. आता इथे बघा, थोडा वेळ ही आकृती मी पुसून टाकतो आणि मग आपल्या लक्षात येईल इथं आयताची किंवा आयताचं क्षेत्रफळ काढताना काय करायचंय, लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी एवढंच करायचं. आता लांबी किती आहे, कोणी पण सांगेल लांबी किती आहे, तीन मीटर गुणिले रुंदी किती आहे, दोन मीटर. आणि आता याचं क्षेत्रफळ निघणार, आयताचं क्षेत्रफळ. तर काय करायचं, तीनचा पाढा दोन पर्यंत, तीन दुने सहा, किंवा दोनचा पाढा तीन पर्यंत, तीन दुने सहा, बेत्रिक सहा म्हणजे सिक्स. आता इथं जे लिहायचंय तो चौ जो शब्द आहे तो इथे येईल सिक्स चौ आणि मी म्हणजे सिक्स चौरस मीटर, सिक्स चौ मी असं लिहावं लागेल. आता हे कसं आलं तर लक्षात घ्या, क्षेत्रफळ हे कधी पण चौरस मध्येच काढलं जातं, तर त्याचा नियम आपण या ठिकाणी सांगणार आहोत. इकडे बघा, हे तीन मीटर आहे, तर आपण ह्या वरच्या लांबीचे तीन भाग करणार आहोत. बघा एक दोन आणि तीन, हे बघा हा एक, हा दोन, हा तीन. आणि खालचे जे आहेत दोन मीटर त्याचे दोन भाग केले जाणार, एक आणि हा दोन, आणि असे हे मधून पडलं. आता तुमच्या लक्षात येईल की हे जे चौरस तयार झालेले आहेत, इथं जे चौरस तयार झालेले आहेत बघा, हे बघा हे हे चौरस जे तयार झाले, कारण क्षेत्रफळ चौरसामध्येच काढलं जातं, तर चौरस किती तयार झाले, one two three four five six, आणि म्हणून त्याचं उत्तर आलंय सिक्स चौरस मीटर. आयताचे क्षेत्रफळ बाजू गुणिले बाजू किंवा लांबी गुणिले रुंदी, तर ही एक बाजू आहे आणि ही एक बाजू, या दोघांचा गुणाकार करायचा, तीन आणि दोनचा गुणाकार, आणि मग तीन दुने सहा आणि चौरस मीटर लिहायचंच. हे चौरस मीटर जे आहे ते लिहावंच लागतं. आता आता फळ्यासमोर आपण या ठिकाणी बघितलं तर हा जो आपला चौरस आहे, इथे बघा हा थोडासा तिरपा गेलाय, परंतु तो चौरस आहे हे आपल्याला सांगायचं इथं. आणि त्याच्या मापावरून लक्षात येत आहे की या ठिकाणी समान माप दिलेलं आहे, एका बाजूचं माप सांगितले आणि बाकीकडे रेषा ओढलेल्या आहेत. तर दहा सेमी असं लिहूया आपण, दहा सेमी. आता दहा सेमी लिहिल्यानंतर याचं क्षेत्रफळ काढायचं आहे. क्षेत्रफळ, चौरसाचं क्षेत्रफळ काढायचंय तर आपण एक नियम असा पण सांगितला होता की बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग. तर आता काय करायचंय, बाजूचा वर्ग म्हणजे काय, दहा. मग आपल्याला काय पाहिजे होतं, दहाचा वर्ग काय असतो, दहाचा वर्ग शंभर. पुढे काय, चौ तर लिहावंच लागेल की नाही, कारण आपण Area काढ, चौ सेमी, दहाचा वर्ग शंभर, दहाचा टेनचा वर्ग हंड्रेड आणि चौ सेमी. आता हे आपल्या नियमानुसार आपण जो साधा नियम सांगतो काय आहे, बाजू गुणिले बाजू. याच्यात पण बघा बाजू गुणिले बाजू, कारण वर्ग माहित नाही, समजा वर्गाचा नियम माहित नाही, वर्ग पाठ नाही, तर बाजूच्या जागेवर इथं दहा, दुसरी बाजू इथं दहा, कारण ही दहा आहे आणि ही पण काय दहा आहे. मग दोनदा घ्यायचं, बाजू गुणिले बाजू, किती आलं शंभर, आणि मग दहा दहा आहे शंभर, आणि मग चौ लिहायचं आणि जे काय असेल सेमी असेल तर सेमी, मीटर असेल तर मीटर, किलोमीटर असेल तर किलोमीटर. अशा प्रकारे आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे.